नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सांगलीतील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. शेतमाल बाजरी आवक 70 क्विंटलची कमीत कमी 2650, सरसंद्र 2825, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 432 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल जात होती लोकल. शेतमाल ज्वारी आवक 175 क्विंटलची कमीत कमी 3371, सरसंद्र 3486, जास्तीत जास्त दर 3600 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 385 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. शेतमाल तांदूळ आवक 368 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 3500, सरसंद्र 6000, जास्तीत जास्त दर 8500 रुपये क्विंटल. शेतमाल मसूर आवक 15 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्र 7000, जास्तीत जास्त दर 7500 रुपये क्विंटल. मटकी आवक 80 क्विंटल, कमीत कमी 8500, सरसंद्र 9750, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 60 क्विंटल, कमीत कमी 8700, सरसंद्र 9800, जास्तीत जास्त दर 10,900 रुपये क्विंटल. वटाणा आवक 50 क्विंटल, कमीत कमी 8000, सरसंद्र 8500, जास्तीत जास्त दर 9000 रुपये क्विंटल. शेतमाल गूळ आवक 23 क्विंटल, कमीत कमी 3300, सरसंद्र 3650, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. शेतमाल डाळिंब आवक 26 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 8000, जास्तीत जास्त 14,000 रुपये क्विंटल. शेतमाल पपई आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्र 1750, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल पेरू आवक 42 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल. शेतमाल सफरचंद आवक 373 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 9500, जास्तीत जास्त दर 15,000 रुपये क्विंटल. शेतमाल संत्री आवक 6 क्विंटल, कमीत कमी 7000, सर्वसंद्र 9000, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये क्विंटल. आले आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 5500, जास्तीत जास्त दर 7000 रुपये क्विंटल. शेतमाल बटाटा आवक 450 क्विंटलची कमीत कमी 2500, सरसंद्र 2800, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल. भेंडी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वसंद्र 2250, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल.
दुधी भोपळा आवक 5 क्विंटल, कमीत कमी 700, सर्वतंत्र 1200, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. घेवडा आवक 12 क्विंटल, कमीत कमी 1500, सर्वतंत्र 2000, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. कांदा आवक 2900, मित्रांनो, 2930 क्विंटलची आवक, कमीत कमी 1500, सर्वतंत्र 2850, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल जात होती लोकल. कारली आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1450, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. कोबी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1550, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. शेतमाल लसूण आवक 80 क्विंटल, कमीत कमी 14,000, सर्वतंत्र 19,500, जास्तीत जास्त दर 25,000 रुपये क्विंटल. ढोबळी मिरची आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2000, सर्वतंत्र 2250, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. पडवळ आवक 2 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1550, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. पावटा भाजी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 1500, सर्वतंत्र 1760, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. टमॅटो आवक 8 क्विंटल, कमीत कमी 1800, सर्वतंत्र 2000, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. शेतमाल वांगी आवक 13 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 2000, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. शेतमाल मिरची हिरवी आवक 16 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वतंत्र 4400, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल. बेदाणा आवक 8753 क्विंटल, कमीत कमी 4500, सर्वतंत्र 12,250, जास्तीत जास्त दर 20,000 रुपये क्विंटल. बेदाणा जात हिरवा आवक 5000 क्विंटलची, कमीत कमी 11,000, सर्वतंत्र 14,300, जास्तीत जास्त दर 28,500 रुपये क्विंटल. बेदाणा जात पिवळा आवक 1260 क्विंटल, कमीत कमी 10,400, सर्वतंत्र 15,200, जास्तीत जास्त दर 18,200 रुपये क्विंटल. बेदाणा जात काळा आवक 1015 क्विंटलची, कमीत कमी 3200, सर्वतंत्र 5600, जास्तीत जास्त दर 8600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.